नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. चला तर आज बनवूया रक्षाबंधनसाठी स्पेशल कोकोनट लाडू. बनवायला अगदी सोपे आहेत, झटपट बनतात. अगदी 10 ते 15 मिनिटात हे लाडू तुम्ही बनवून तयार करू शकता. लहान मुलांना तर हे लाडू खूपच आवडतात आणि रक्षाबंधनसाठी कमीत कमी वेळेत बनणारी मिठाई आहे. अगदी सॉफ्ट आणि मऊ होतात. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही किती छान झालेले आहेत, अगदी सॉफ्ट झालेले आहेत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे गॅसवर मी कढई ठेवली, अगदी अर्धा चम्मच तूप टाकलेला आहे. खूप जास्त तुपाची गरज पण पडत नाही, कोकोनटमध्ये त्याचं ऑलरेडीच तेल असते, तर खूप जास्त तूप टाकायचं नाही. स्लो गॅसवर तुपामध्ये अशा पद्धतीने छान अशा पद्धतीने खोबरं परतून घ्यायचं, छान अशा पद्धतीने भाजून घ्यायचं. आधीपेक्षा बघू शकता तुम्ही रंग पण हलकासा चेंज झालेला आहे. खोबरं छान भाजून झालं की घरभर छान असा खमंग सुगंध दरवळतो. खोबरं छान भाजून झाल्यानंतर त्यामध्ये 1 कप दूध टाकायचं, लगेचच मिक्स करून घ्यायचं आणि गॅस स्लोच ठेवायचा, फास्ट करायचा नाही. लाडू बनवताना कुठेही गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर लगेचच कढईला खोबरं लागू शकते आणि करपू शकते आणि लाडूची टेस्ट पण करपल्यासारखीच लागेल मग. त्यानंतर अर्धा कप साखर टाकायची. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर थोडी साखर जास्त टाका. छान मिक्स करून घ्यायचं. साखर विरघळल्यानंतर हलकंसं मिश्रण पातळ दिसायला लागते. घट्ट होईपर्यंत अशाच पद्धतीने शिजवून घ्यायचं. मिश्रण 1-2 मिनिट छान अशा पद्धतीने परतून झाल्यानंतर अर्धा कप मिल्क पावडर टाकायची. मिल्क पावडर टाकून छान अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर एखाद मिनिटच गॅस चालू ठेवून परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर गॅस बंद करायचा. बघू शकता असा गोळा बनताय, इथपर्यंतच घट्ट असलं पाहिजे, खूप जास्त कडक नाही झालं पाहिजे, खूप ड्राय नाही झालं पाहिजे. जास्त ड्राय झालं किंवा कडक झालं तर लाडू तितकेसे सॉफ्ट नाही बनतील. शेवटी पाव चम्मच विलायची पावडर टाकायची, मिक्स करून घ्यायची. मिश्रण कढईमध्येच थंड होऊ द्यायचं किंवा वेगळ्या प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं. मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेते. छान असं पसरवून फॅन खाली ठेवते म्हणजे लवकर थंड होईल. मिश्रण थंड झाल्यानंतर आणि थोडं घट्ट होते. मिश्रण छान फॅन खाली ठेवलं होतं 10 ते 15 मिनिटं. 10 ते 15 मिनिटात छान असं थंड झालेलं आहे. एका बाउलमध्ये मी ड्राय कोकोनट घेतलेला आहे आणि या मिश्रणाचे छोटे छोटे लाडू बांधणार आहोत आपण. तुम्हाला हव्या त्या साईजचे तुम्ही बांधू शकता. मी असे छोटेच बांधून घेणार आहे. याच मिश्रणापासून तुम्हाला हवं तर तुम्ही वड्या पण पाडू शकता, बर्फी बनवू शकता. आणि तुमच्याकडे जर रेडीमेड कोकोनट पावडर मिळत नसेल, डेसिकेट कोकोनट मिळत नसेल तर तुम्ही तुमच्या घरी जे खोबऱ्याच्या वाट्या आणता त्याचा पाठीचा काळा भाग काढून टाकायचा आणि तुकडे तुकडे करून मिक्सरवर छान बारीक करून घ्यायचं आणि त्यापासून असे लाडू तुम्ही बनवू शकता.
लाडू अशा पद्धतीने बनवून घ्यायचा आणि ड्राय कोकोनट जे घेतलेलं आहे आपण त्यामध्ये अशा पद्धतीने घोळून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही एक एक लाडू पण घोळून घेऊ शकता किंवा असे भरपूर टाकायचे आणि व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे कोकोनट पावडरमध्ये घोळून घ्यायचे. वरून छान असं कोकोनट लागते आणि दिसायलाही छान दिसते आणि चवीलाही तितकं छान लागते. हे लाडू तर आमच्या घरी खूप आवडतात सर्वांना आणि बनवायला सोपे आहेत, कधीही सहज बनवू शकता तुम्ही. रक्षाबंधनलाच बनवले पाहिजे असंही काही नाही. या व्हिडिओचा आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. त्या व्हिडिओमध्ये मी कोकोनट पावडरपासून गॅस न पेटवता अगदी 5 मिनिटात केशर कोकोनट लाडू बनवून दाखवलेत. अगदी झटपट रेसिपी आहे, अगदी 5 मिनिटात बनवतात, लहान मुलं सुद्धा बनवू शकतील आणि टेस्ट तर अप्रतिम लागते. तो पण व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. एवढ्या मिश्रणाचे भरपूर लाडू बनतात, व्हिडिओ दाखवते एवढेच नाही आणि पण आहेत. त्या प्लेटमध्ये जेवढे दिसायला छान दिसतात ना तेवढेच मी प्लेटमध्ये सजवलेत. बघू शकता काय मस्त दिसतायत लाडू आणि खायला पण तितकेच छान लागतात. तुम्ही कोकोनट लाडू बनवता का आणि बनवता तर कशा पद्धतीने बनवता कमेंट करून नक्की सांगा. या लाडूमध्ये तुम्हाला जर कुठला कलर टाकायचा असेल तर तो पण तुम्ही टाकू शकता. बघू शकता लाडू किती सॉफ्ट असे बनलेले आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.